नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आज आपण उपघटक चार पॉईंट तीन क्षेत्रफळ याविषयी माहिती घेणार आहोत. तर यामध्ये तुम्हाला काही सूत्र माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यावरती आधारित आपल्याला चार पॉईंट तीन सराव संचामधली उदाहरणं सोडवायची आहेत. तर त्यासाठी आता इथे बघा, हे जाणून घ्या. यामध्ये आकृतीने सपाट पृष्ठभागावरील व्यापलेली जागा म्हणजे त्या आकृतीचे क्षेत्र होय. म्हणजे आता इथे ही जी तुम्हाला कड दिसतीये समजा, हो की नाही, ही सपाट पृष्ठभागावर आहे की नाही, ही कड इथे चारही बाजूनी आहे बघा इथे इथपर्यंत. मग ही जी आहे तर ह्यामध्ये ह्या ह्या कडेने जी व्यापलेली सपाट जागा आहे, ह्या कडेने व्यापलेली जागा ती म्हणजे काय आहे, या आकृतीचं क्षेत्रफळ आहे. किंवा इथेही पण तुम्हाला ही जी आयताकृती दिसते तर याच्यामध्ये ही जी मोकळी जागा आहे तर ही सुद्धा काय आहे, त्या आकृतीचं क्षेत्र झालं. या क्षेत्राचे माप म्हणजे त्या आकृतीचे क्षेत्रफळ आहे. म्हणजे ह्या आकृतीचं जे क्षेत्र माप आहे, ही झाली लांबी, ही झाली रुंदी, हे हे तुम्हाला आयताकृतीच दिसतंय. मग हे काय झालं, या क्षेत्राचं क्षेत्रफळ, याचं माप म्हणजे याचं क्षेत्रफळ. आता क्षेत्रफळाची जी महत्त्वाची सूत्र आहेत ती आता आपण इथे बघूयात. त्यामध्ये त्रिकोणाचं क्षेत्रफळ, त्याचं क्षेत्र सूत्र आहे एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. त्यानंतर त्रिकोणाची अर्धपरिमिती म्हणजे एस म्हणतात तिला, बरोबर ए अधिक बी अधिक सी छेद दोन. म्हणजेच ए बी सी म्हणजे काय आहे, त्रिकोणाच्या बाजूंची लांबी. हे त्रिकोणाला तीन बाजू असतात की नाही, त्याप्रमाणे म्हणून ती ए बी सी या त्रिकोणाच्या बाजूंची लांबी. त्रिकोणाचे क्षेत्रफळ वर्गमुळात एस कंसामध्ये एस वजा ए, एस वजा दुसऱ्या कंसात एस वजा बी, तिसऱ्या कंसात एस वजा सी. हे काय आहे, हिरोचे सूत्र. हिरो हा काय आहे, एक गणितज्ञ आहे, त्यांनी हे सूत्र निर्माण केलेलं आहे. त्यानंतर काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंच्या लांबीचा गुणाकार. त्यानंतर समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ म्हणजे वर्गमुळात तीन छेद चार बाजूचा वर्ग. चौरसाचं क्षेत्रफळ बाजूचा वर्ग किंवा एक छेद दोन गुणिले कर्णाचं कर्ण वर्ग. आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. त्यानंतर समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिले कर्णांच्या लांबीचा गुणाकार. समांतर चौ समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंची बेरीज गुणिले उंची म्हणजेच लंबांतर. उंचीला लंबांतर असं सुद्धा म्हणतात, म्हणजे दोन रेषांमधलं अंतर, मग ती लंब असते की नाही म्हणून. पतंग आकृतीचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले कर्णांच्या लांबींचा गुणाकार. खोलीच्या चार भिंतींचे क्षेत्रफळ बरोबर तळाची परिमिती गुणिले उंची म्हणजे दोन अधिक दोन कंसात लांबी अधिक रुंदी गुणिले उंची. आता खोलीचा आकार हा इष्टिकाचितीप्रमाणे असतो. खोलीचा तळ आयताकार किंवा चौरसाकार असतो. तळ म्हणजे जमीन, जमिनीचा भाग. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग कंसात पायची किंमत तीन पॉईंट चौदा किंवा बावीस छेद सात. अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ एक छेद दोन पाय आर वर्ग. समभुज त्रिकोणाची उंची वर्गमुळात तीन छेद चार गुणिले बाजू. वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ एक्स अंश छेद तीनशे साठ अंश. एक्स अंश म्हणजे किती अंशाची ती वर्तुळ पाकळी आहे, म्हणजे तिने केंद्राशी केलेला जो कोन आहे त्या वर्तुळ पाकळीचा तो एक्स अंश म्हणजे तो किती अंशाचा आहे हे इथे तो ते म्हणजे एक्स अंश. आणि त्याच्या आणि तीनशे साठ हे काय आहे, वर पूर्ण वर्तुळाचं माप असतं, म्हणून छेदात तीनशे साठ अंश गुणिले पाय आर वर्ग. तर इथे एक्स अंश काय दिलेला आहे, वर्तुळ केंद्राशी केलेला कोन. आणि इथे आहे वर्तुळाकार मार्गाचे क्षेत्रफळ बरोबर पाय कंसात मोठा आर म्हणजे मोठ्या वर्तुळाचं त्रिज्या आणि लहान आर म्हणजे लहान वर्तुळाची त्रिज्या, म्हणून पाय कंसात आर वर्ग वजा आर वर्ग बरोबर हे इथे त्यांनी दिलेलंच आहे. आता हेही लक्षात असू द्यामध्ये चौरसाची बाजू जर दुप्पट केली तर त्याचं क्षेत्रफळ काय होतं, चौपट होतं, आणि बाजू तीनपट केल्यास क्षेत्रफळ नऊपट होतं. हे तुम्हाला गाळलेल्या जागांमध्ये विचारू शकतात किंवा तसा प्रश्नही येऊ शकतो, त्यासाठी हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे बाजू ज्या पटीत वाढेल त्या पटीत बाजूंच्या वर्गांच्या पटीत क्षेत्रफळ वाढतं. मग दिलेल्या आयताची लांबी दुप्पट केली व रुंदी निमपट केली तर त्या आयताच्या क्षेत्रफळात फरक पडत नाही. दिलेल्या आयताची लांबी व रुंदी ही दुप्पट केली तर आयताचे क्षेत्रफळ चौपट होते.
वर्तुळाची त्रिज्या दुप्पट केल्यास क्षेत्रफळ चौपट होते. आता हे एक चौरस मीटर बरोबर दहा दहा हजार चौरस सेंटीमीटर, शंभर चौरस मीटर बरोबर एक आर, शंभर आर बरोबर एक हेक्टर. आता हे आर म्हणजे आपण जेव्हा जागा घेतलेली असते त्यावेळेला ती इतके आर आहे असं त्याच्यावरती नमूद केलेलं असतं. तर आर म्हणजे चौरस सेंटीमीटर, शंभर चौरस सेंटीमीटरवर एक आर, मग तसे शंभर आर किती आहेत? एक हेक्टर. आणि मग शंभर हेक्टर किती आहे? एक चौरस किलोमीटर. आणि एक हेक्टर बरोबर एक दहा हजार चौरस मीटर.